मस्त झाला हो अनुपमाबाई कार्यक्रम. हा साऱ्या लोकांना वानवलं, मस्त झाला म्हणे कार्यक्रम. जेवण खावणी मस्त, कार्यक्रमही चांगला झाला. हा डोहाळे जेवणाचा किती मस्त कार्यक्रम केला आणि भली खास अरेंजमेंट केली बा तुम्ही. हा भली कलाकारी लावली. हा सगळं दिमाग तुमचंच होतं याच्यात. मस्त डेकोरेशन, सगळ्या गोष्टी व्यवस्थित, सगळं टायमावर, टाईम टू टाईम. हा आणि जेवण खावणी मस्त झालं.
काय दिमाग लावायची गोष्ट आहे शोभाबाई त्याच्यात. हा आता तुम्ही सांगा, आता माई आता एकुलती एक पोरगी, हा पोरीपैकी आता ते एकच आहे ना, मग आता तिचं पहिलं लग्न ते आम्ही मस्त थाटामाटात केलं. हा तिच्या सगळ्या गोष्टी मस्त सगळ्या व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीनं केल्या. ते म्हटलं आता वा आता 7वा महिना आहे, हा तर आता 7व्या महिन्याचा कार्यक्रमही चांगला मस्त करावा म्हटलं. हा बोलल्या ते बाया म्हणे, अनुपमाबाई म्हणे आता तुमच्या पोरीचा 7वा महिन्याचा कार्यक्रम आहे, चांगला धूमधडाक्यात करजा, आम्हाला बोलावजा, हे ते. हा सगळं त्यानं पहिलेच म्हणून ठेवलं होतं, म्हणून मी म्हटलं चला बा म्हटलं मस्त चांगल्या पद्धतीनं करावं म्हटलं कार्यक्रम, म्हणून केला बा.
हो पण कार्यक्रम खरंच मस्त झाला अनुपमाबाई.
हा ते तर आहेच म्हणा, कार्यक्रम बी मस्त झाला, मस्त केला कार्यक्रम म्या. आणि हवं छायाचे बाबा, त्या स्वयंपाकवाल्या आचार्याचे पैसे दिले का द्यायचे आहे? हा काल फोन आलता माझ्या मोबाईलवरून केलता काय त्याला, तर काल फोन आलता त्याचा, म्हणे हिशोब बाकी आहे म्हणे. हा तर दिले का नाही दिले पैसे? देऊन टाका ना त्याचे पैसे, त्याचे पैसे काही ठेवता. हा आणि रमेशने दिले मी 5,000 रुपये, काय ते डेकोरेशन फेकोरेशन हे ते केलं त्यानं, तर झुला गिला भाड्यानं आणला होता, तर त्याचे पैसे दिले अलमारीतून काढून. हा तर हे देऊन टाका ना डेकोरेशन फेकोरेशनचे. हा त्या आचार्याचे देऊन टाका, काय ठेवून राखता फालतू पैसे, तर देणं सांगितले आज नाही उद्या, आता हाय तर देऊन टाका, मग तर खर्च होते आपल्याजवळ.
अहो हो हो, काल आलता फोन त्याचा. काल चाललो होतो पण अजून काल टायमात अजून 4:30 वाजता पाणी चालू झालं. हा मग म्हटलं आता जाऊ दे म्हटलं, आता काही जात नाही. तर आता चाललोच आता, आता अंगपाय धुवून आता जातो 10-11 वाजता. हा काही नाही आहे त्याचे 2-3 हजार आहे, बाकीचे तर पहिलेच दिले होते त्याचे, तर 2-3 हजारच आहे, ते जाऊन देऊन देतो आता. हा काही एवढं हे नाही आहे त्याचं. केलता मी फोन त्याले, तर म्हणे तो काही गडबड नाही म्हणे, का आरामात येतो म्हणे.
बरं ठीक आहे ना, तर पाहिजे मग तसं.
तर अनुपमाबाई मी काय म्हणतो, आता आज जातो मग आता मी. हा आता झाले ना आता 2-3 दिवस आता इकडेच आहे, आता थोडंसं जातो आता तिकडे. तिकडे आता काय कामं धंदे चालू आहेत हे पाहतो. हा त्या दोघांचे स्वयंपाकाचे वाक्य होते, तर आजची करतो म्हणतो तयारी मग.
काय बा शोभाबाई, हा 1-2 दिवस राहता मोठ्या मुश्किलनं, हा जवा येता तवा, आणि जातो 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 करता राहा ना आता हप्ताभर. हा काय आता तिकडे जाऊन मी करते आता दोघं कामं गिमं. हा आता तेवढे दिवस तर राहा बाई ना, नाही तर कर नसता आपल्याला, नाही तर कोणाला करणार मग कामं. हा थांबून जा आता 2-3 दिवस राहा अजून लेकाले मस्त. हो ना, तर पोरीच्या माहेरात काय राहू नाही येत काय तुम्हाला? हा काही येतात राहत नाही ना काही नाही, 2-3 दिवस राहता ना चालल्या जाता. थांबा ना आता हप्ताभर थांबा आता, तसे आता वावरा शेताचे कामं तर झालेच आहे तुमच्या. हा सारे कामं तर उरकलेच आहे. हा थांबा 2-3 दिवस.
नाही हो अनुपमाबाई, आता तिकडे आता काम आहे ना, आता यायच्या स्वयंपाकाचा वाखा होते आणि परवाची आता नागपंचमीच आहे. हा आता शुक्रवारची नागपंचमी आहे ना, आता सण गिन आता घरीच करा लागन बा. हा आता देव गिव पूजा लागते आम्हाला ना, आता श्रावण महिनाही चालू आहे, तर सण गिन आता घरीच करा लागन ना.
अजून लय कामं आहे आता, भिंती गिंती सारवा लागन, चिऱ्या गिऱ्या घ्या लागन घराले. हा अजून ते सोले फुटाणे मुटाणे दळून आणणं आहे, सातू आहे, हा रवा आहे, हे सगळं आता नागपंचमीची तयारी करणं आहे ना आता. म्हणून आता आज चालली जातो, उद्या करून घेतो आता. काय आहे तर सातू वातू निसनास करणं, भाजभूज करणं, दहीदाय करणं, हा गेले टाईमच लागते ना, तर म्हणून तर होय, नाही तर बाकी दिवस राहिला असता थांबून गेली असती. पण आता सणाच्या आहे ना घरीच जावं लागन ना अनुपमाबाई.
अमाय हो बटे शोभाबाई, मी तर भुलूनच गेली हा नागपंचमी आहे म्हणून. आता आपल्या ह्याच कामात आहे, माझ्या लक्षच नाही कॅलेंडरवर नागपंचमी आहे बा म्हणून. बरं मलाही करायची आहे तयारी आता, मला बी काय ते सातू मातू हे ते दयदाय करा लागन, हा भाजभूज करून दयाले न्या लागन ना. हा मग नाही तर केले नाही अजून ते कामं,
म्हणून तर होय व अनुपमाबाई मी जायची घाई करून राहिली. हा मग आता आता नागपंचमी आहे तर सण आता घरीच करा लागन ना, आणि सातू मातू दयदाय करणं आहे, फुटाणे भाजपूस करणं आहे, हा तर त्याच्यानं होय गडबड. तर आज जातो म्हटलं बा आता. हा आता 11:30ची ST आहे तर STनं चालली जातो, अर्धे तिकीट लागते, अर्धे तिकीट वाचून जाते तसेच. हा ना अर्ध्या घंट्यात जाणं होऊन जाते.
बरं बरं ठीक आहे इनबाई, मग थोडासा फटाफट मी काहीतरी करून देतो मस्त जेवण खाऊन. हा काही गोड बनवतो आणि जेवण खाऊन करून जा मग.
राहू द्या ना हिनबाई, काय आता एवढ्या गडबडीनं तुम्ही हे करत राहता. हा राहू द्या, काही आता काही गोडधोड नका करा, जे बनलाय तेच खाऊन चालली जातो लेखाले. हा आता झालं ना, आता 2-3 दिवस राहिले, 2-3 दिवस खाणं पिणंच झालं आता.
नाही हो शोभाबाई, असं थोडी राहते. आज 2-3 दिवस खाणं पिणं झालं म्हणून काय झालं, आज चालली थांब भात बनवतो मी अर्ध्या घंट्यात. हा आणि हा भात होते जेवण खाऊन नेऊन देतो तुला लागन तर बस स्टँडवर.
बाई छाया कर मग तयारी, जाऊ मग आज आपण. आता आता 11:30ची ST आहे तर चाललो जाऊ मग जेवण खाऊन करून. हा कर मग तयारी, काय ते बॅग वगैरे पॅकपुक करायची असन तर करून गेले काले.
पॅकिंग वगैरे झालीच आहे मामीजी, काहीच नाही, मी फक्त 2-3 साड्या आणल्या होत्या आणि एक ड्रेस आणला होता बस. पॅकिंग वगैरे काहीच नाही आहे, सगळी बॅग रेडीच आहे. हा मी तर म्हणतो ते दोन्ही बॅगेतले कपडे एकाच बॅगेत मावते. हा तर 2-2 बॅगा घेतल्यापेक्षा तुमची एक बॅग आहे त्याच्यातच टाकून देतो मी लहानशी बॅग.
ठीक आहे बाई छाया, तसं कर मग. हा माझी जे बॅग आहे त्याच्यात भरून घेतोय कपडे वपडे, बॅग घडी करून ठेवून दे त्याच्यात. हा तशी ते ओढण्यावाली बॅग आहे तर घेऊन येतो मी ओढत ओढत.
बरं करा मग तुम्ही गोष्टी करा, मी फटाफट स्वयंपाक वगैरे करतो आणि वाढून घेतो मग.
अनुपमा बाई ह्या ॲटोवाला आहे आता, आणि ॲटो पूर्ण तर खालीच दिसून राहिला, तर असं करतो आम्ही दोघे जणी ह्या ॲटोतच चालल्या जातो. हा तशी आता STची वाट पाहू अर्धा घंटा इथंच बसून राहिलं. हा आता किती वेळपर्यंत बसून राहतो STची वाट पाहत, त्याच्यापेक्षा आता ॲटो आला आहे, खालीच ॲटो आहे, चालले जातो मग आम्ही दोघे बी.
पहा मग तसं शोभाबाई याटोत जात असेल तर याटोत चालल्या जा, तसं आता याटो खालीच आहे. हा याटोत काही गर्दी नाही आहे, पण आता पुढं याटोत भरण सवाऱ्या भरण तर अजून गर्दी वाढन तर ते अलग आहे. पण पहा एकदा विचारून पहा मग त्याले.
हो हो तशीच करतो, विचारून पाहतो त्याला, म्हणतो सवाऱ्या की काही भरू नको, नामालेच घेऊन चाल, लागन तर काय 10-20 रुपये जास्त घे बा तू.
चला चालून राहिले का, चालून राहिले का बाई? निघालाच ॲटो, ॲटो खालीच आहे.
हो हो दादा, आम्ही दोघी जणी आहे, दोघी जणीला यावाच होतं, पण समोरून तू सीटा गिटा भरशील तर अजून गर्दी होईन. एक तर बाईची तब्येत नाजूक आहे थोडीशी, तर फक्त आम्ही दोघीलेच नेजो बा. हा लागेल तर 10-20 रुपये जास्त घेऊन घेजो एका एका सीटचे.
नाही नाही काकू, काही सीटा नाही भरत ना काही नाही भरत. मला त्या गावात जायचं आहे, तिकडून मला स्पेशल ट्रिप आहे हा दवाखान्याची, तर गावात जाणं आहे, तर इकडून तुरंत जावं लागते. तर आता तुम्ही दिसल्या म्हणून म्हटलं उभ्या उभ्या बा तुम्ही येऊन जा, तर चला, तसे 10-20 रुपये येऊन जाते. हां म्हणून आता कुठंच मधात थांबत नाही, कुठंच सवाऱ्या घेत नाही, डायरेक्ट गावले जाणं आहे. हां तिथं ट्रिप आहे मला. चला बसा पटोपटो मग.
<laughs> हे तर एक नंबरच जमला बापा. चला मग चल.
आणि आरामानं चालवतो रे दादा, ऑटो थोडंसं आरामानं चालवतो, बाईची तब्येत थोडीशी नाजूक आहे.
हो हो काकू, आरामातच चालवतो मी. बाईची तब्येत नाजूक आहे माहीत आहे, आरामातच चालवतो मी, काही काळजी नका करा.
चला मग अनुपमाबाई, येतो मग आता बा, आम्ही करतो मग पोचल्यावर फोन लावतो तुम्हाला.
बरं आरामात जा शोभाबाई.
हो हो आरामातच जातो अनुपमाबाई, आणि करतो मग पोचल्यावर फोन.
कोणत्या एसटीत बसून दिलं मग यायले?
ST कायले हो, अर्धा पाऊण घंटा तिथं आम्ही बस स्टँडवरच STची वाट पाहत राहिलो आणि ST काही आली नाही. मग आता शेवटी एक ऑटो आला होता खाली, तर ऑटो चालला होता तिकडेच, तर त्याच ऑटोत बसले आणि दोघे जणी गेल्या. हा खालीच गेला तो ऑटो, काही सवाऱ्या नाही काही नाही, तिकडून काही ट्रिप का काय आहे म्हणे, तर त्याच्यानं खालीच चाललो होतो म्हणे मी, तर त्याच्यात चालल्या गेल्या, मग त्याच्यात गेलं मग बसून.
बरं चांगलं झालं ते बी. हां आता ST वेस्टीची काहीपर्यंत वाट पाहत राहता, एक त्या पाण्या पावसानं कसं आहे, एसट्या वेस्ट्या थोडंसं लेट राहते कुठं कुठं, हा त्याच्यानं काही टायमावर येत नाही. बरं झालं दिलं ऑटोत बसून तर.
हो गेले बाबा, आता सारे पाहुणे गेले, पूर्ण घर आता खाली खाली झालं. हा सारं घर आता सोनं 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 लागते. पाहुणे राहिले म्हणजे काय धूमधडाका राहते घरात. हा इकडे कलबल तिकडे कलबल, तिकडे आवाज तिकडे. हा आणि पाहुणे गेले का चुडू चुप घर होऊन जाते एकदम, असं वाटते की ह्या घरात कोणी राहते का नाही राहत बाबा, असं होऊन जाते घर पाहुणे गेले म्हणजे.
नाही तर काय हो, पाहुणे घरात राहिले म्हणजे तरीच गमते. हां नाही तर हे एकलकोंड्या सारखं एकटं एकटं हे तर गमतच नाही आपल्याला. हां आता हप्ताभर पाहुणे होते तर किती मस्त घरात गमलं. हां मस्त हसी मजाक बोला चाली. हां ना आता बसा आता चुपचाप, आता चुपचाप TV पहा आणि एकामेकाचे तोंड पहा बस.
आता छाया बी होती, हप्ताभर राहिली छाया, तर तिच्याही यानं थोडंसं गमे, चला बा मस्त आपली पोरगी आहे, हा तिला हे बनवून देऊ का बाई, ते बनवून देऊ का बाई, चालूच होतं. हा ना आता आता तर असं उदासल्यासारखं वाटून राहिलं ना, आता अजून आता 2-3 दिवस तसंच वाटेल आता. हा एक तर पाहुणे यावंच नाही, आले तर मग जावंच नाही, गेले की मग गमतच नाही आपल्याला पाहुणं तर एका रंगाचंच वाटते मग उदासल्यासारखं.
पण आता काय करता आता, आता आपली पोरगी वय, आता तिचं लग्न झालं तर आता तिले तिचं आता घरदार सांभाळणं तर आलंच. हां बाकी काय मग ते सगळं तर तिले आता तिकडे जाणं आलंच. आता आता आपल्या इथं हप्ताभर राहीन, महिनाभर राहीन, तरी जाणं तर आलंच आता तिले.
हो ते तर आहेच आता, आता त्याच्यातही काय करू शकतो आता आपण. हा ना आता शोभाबाईला म्हटलं डिलेवरी बॉय इकडेच करतो, तर शोभाबाई म्हणे राहू द्या म्हणे डिलेवरी की इकडेच करतो म्हणे मग इकडेच. हा नाही तर मस्त आता छायाची डिलेवरी आपण इकडेच केली असती आणि इकडेच ठेवलं असतं तिले 2-3 महिने मस्त. हा 2-3 महिन्याचं लेकरू होईपर्यंत.
जाऊ द्या आता करतो म्हणते येईन बाई तर करू दिले का ते. हां 8-15 दिवस राहू देजो, डिलिव्हरीला 8-15 दिवस झाले का मग नाव घेऊ ठेवायला लागन तर इकडे घेऊन येऊ आपण. हां हा इथूनच मग नाव वगैरे ठेवू आणि मग राहू देजो मग 2-3 महिने इकडेच.
हा, तसंच करतो मग आता. हा, आता तसंच करतो. आता आता इनबाई म्हणते आता तिकडेच डिलिव्हरी करतो, तर डिलिव्हरी की तिकडेच होऊ देतो. हा, डिलिव्हरी की झाली का मग लागन तर 8-15 दिवसानं आपण छायाला घेऊन येऊ इकडे. हा, मग तिचा काय बारसं गिरसं बाळाचं आपण इकडेच करू आणि अजून मग 2 दिनक म्हणे इकडेच राहू देऊ लागन तर तिले.
बरं पाय ता विचारानं तसंच करतो आता.
ठीक आहे ना. आणि मी काय म्हणतो छायाचे बाबा, आता शुक्रवारची नागपंचमी आहे, तर त्या सोले गेले मी काढून ठेवले आहे अदलीकभर, तर ते सोले फोडून घेऊन ये जा. हा, आणि आज बाजार आहे तर बाजाराला तुम्ही चालले का मी जाऊ?
चालली जा ना तू, तू जात असेल तर तू चालली जाय. तशी आता माया मागं लय कामं आहे आणि पाहतो थोडंसं वावरात जाऊन पाहतो, फवारा गिवारा मारा लागन 2-3 पंप, तर फवारा मारून देतो. चालली जातो तू बाजारले.
ठीक आहे, तसंच करतो, मीच चालली जातो. तसे इथे सातू मातू दळून आणत आहे तर ते मीच घेऊन येतो मग. ते 500 रुपये घेऊन जाईन मग अलमारीतले.
ठीक आहे ना, घेऊन जातो 500 घेऊन जातो त्याच्यातले आणि बाजार हाट करून घेतो लेकाले.
चला मग मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आपलं नवीन चॅनल आहे मराठी धमाल कॉमेडी, तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन ऑन करून घ्या, म्हणजे जसा आमचा व्हिडिओ आला की तुरंत तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. चला भेटू मग उद्या नवीन भागात.